नमस्कार, मी छत्रपती संभाजी महाराजांचा पोवाडा सादर करत आहे. पोवाडा शंभू राजाचा, आ, पोवाडा शंभू राजाचा, झुंजा योद्ध्याचा, छावा शिवबाचा, फितुरीनं घात त्याचा केला, फितुरीनं घात त्याचा केला, पराभव ठाव नव्हता ज्याला, पराभव ठाव नव्हता ज्याला, बुद्धी शंभूची शाहीराला जी जी जी, ती शंभूची शाहीराला जी जी जी. औरंगजेब कापे थरथरा, औरंगजेब कापे थरथरा, दुभंगून तुरा स्वप्नाचा चुरा, ठोका चुके त्याच्या काळजाचा, ठोका चुके त्याच्या काळजाचा, ऐकून प्रताप शंभूचा पोवाडा ऐका मर्दाचा जी जी, पोवाडा ऐका मर्दाचा जी जी जी. आकाशात वीज कडकडे, हा हा शाहीर, आकाशात वीज कडकडे, शत्रूवर पडे सिंहासनी तडे, पाहून मुघलाच्या अन्यायाला, पाहून मुघलाच्या अन्यायाला, पापाचा साठा ती झाला, शंभूकडे विचार करण्याचा आला जी जी जी, शंभूकडे विचार करण्याचा आला जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याच्या गादीवरती बसले आहेत. पण छत्रपती संभाजी महाराज होते तरी कसे? भरदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, बारा हात उडी मारतो कडी, सिंहाचा जबडा धरून पाडी, सिंहाचा जबडा धरून पाडी, तटातट दोरखंड तोडीन, भल्या भल्याची कोड मोडील जी जी, भल्या भल्याची कोड मोडील जी जी जी. भरदार जातीचा बांधा, आ, भरदार जातीचा बांधा, असा मर्द मराठा खांदा, मराठा खांदा जी, राठा खांदा जी जी. अरबी अरजाच मनगट, अरबी अरजाच मनगट, पोलादी खांब मनगट जी जी, खांब मनगट जी जी. शंभूराजे तरी कोकणात मुक्कामाला असताना घात झाला. शांत झोप लागली होती राजांची. बाहेरून आवाज आला, कालवा कालव झाली. एकच आवाज होता. कोणता आवाज? चीर चीर चिरखे. तुम्ही म्हणाला ना गलीम पळून गेला. अहो मग हा कुठून आला? अहो घात झाला, घात झाला. पितुरी नडली. रक्ताचं नातं रक्ताला खलास करायला तयार झालं. गणूजी शिर्के पितूर झाले आणि शंभूराजे कैद झाले, कैद झाले. पकडलं, कुठं आणलं आणि कुठं नेलं? बत्तीशी रांगळा बामणी मार्गे आणलं मिरजेला राजाला, आणलं मिरजेला राज, आणलं मिरजेला राजाला. आलिंगनाला करता भरता, आलिंगनाला करता भरता.
म्हणी बिसमेला दिलर पानाजी दिलर पानाजी. राजाला पकडलं. या मार्गाने अकलूजचा तह उठवला आणि बहादूरगडच्या किल्ल्यात आलं. औरंगजेब म्हणतोय, अरे क्यों शंभूराजे आप इस्लाम होंगे? अरे राय, तुकडा टाकला की तुकड्या भोवती गोंड गोळणारी अवलाद नाही माझी. या स्वराज्याचा शिपाई आहे मी. जरा मोकळा कर, फक्त तुझ्याकडं मस्तक भडकलं. ये गंदी जबान काट डालो. परत दोन दिवस गेले. तेथे साल आहे त्यावेळी जीप काढली एकोणीस फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. त्यानंतर क्यों शंभूराजे क्या हालत आहे? अरे राय, डोळे मोठे झाले होते राजांचे. औरंगजेब म्हणतोय, या डोळ्यात तापलेल्या सया घाला, लागण्या घाला, अंगावरची चामडी काढा, ओरड्या कुत्र्याला घाला. आणि खऱ्या अर्थानं तो देह उचलला आणि तुळापूर जवळ भीमा आणि इंद्रायणी ठिकाणी टाकलं राजाला. अरे उगवलेला सूर्य मावळतीला गेला होता, रडण्यासाठी कोणी नव्हतं. भीमा आणि इंद्राने टाव फोडला, टापू फुटला, टापू फुटला. म्हणून शाहीर म्हणतात, जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा. शौर्य सळसळलं रोमा रोमात, शौर्य सळसळलं रोमा रोमात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी जी. शाहिराची गरजली तोप, शाहिराची गरजली तोप मराठवाड्यात संभाजीनगरात. भलेच शाहीर, आम्हाला शाहीर म्हणा छंद, आम्हाला शाहीर म्हणा छंद. गुरु माझे हो देवानंद ओ जी जी जी, गुरु माझे हो देवानंद ओ जी जी जी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.